तर फायनली मित्रांनो तो फेमस स्पॉट आलेला आहे. हा बघा. जर तुम्ही येताय तर प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्यासोबत जे पण येणार असेल त्यांची काळजी घ्या. इधर किधर गाडी डालू? मिला स्पॉट, मिला मिला मिला. फुलकीतला याला आली आणि तो नदीवर गेला. <laughs> चीज है. <laughs> ये कंटेंट तो चाहिए था भाई मेरे को. अगो बया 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 बया, खतरनाक पॉइंटला आलो आपण. ओ भाई साहब, मित्रांनो सेम ताम्हिणी घाट का, सेम ताम्हिणी घाट, पण ताम्हिणी घाटापेक्षा थोडा वाईट आहे. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार सुतार स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल OS Filmsमध्ये. तर मित्रांनो हे बघा, चंद्र अजून दिसतोय आणि आपण राईडला निघालोय. बरोबर 5 वाजून 40 मिनटं झालेत आणि आपण कुंभे वॉटरफॉलला निघालोय. सर्वात आधी आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अभी तक खुला ही नहीं है पेट्रोल पंप. तर आता येऊन पोचले पुलखीच्या इथे आणि ग्लव्स बघितले तर सगळे ऑली आणि जॉयचे केस लागले होते, ते जरा साफ करायला लागतील. आणि आज टॉप बॉक्स आणला आहे आणि तुम्हाला बोलेरो दिसत असेल का नाही माहीत नाही. हे बघा इथे वेल्ड केलं आहे आपण, कारण इथे हा सपोर्ट लावायचा होता. अरे गुड मॉर्निंग ब्रदर.
ऐसे रखा.
हां रख ना, ऐसी रख.
एक मिनिट मी गाडी
चला अरे तुमच्या आईची.
इसको लो.
अरे हेलो गाइज, हेलो गाइज, हमारी जर्नी यहाँ से होती है शुरू टुवर्ड्स KUMBHE Waterfall. आता जवळजवळ आहे ना बहुतेक पेडलीच्या इथे येऊन किंवा परळीच्या इथे येऊन पोचू. पण मित्रांनो जो फॉग आलाय ना खतरनाक, पुढचं तर काहीच दिसत नाहीये.
थोडं मला सांभाळून चालायला लागलं, कुत्रे वित्रे मध्ये येतात. कडक दिसतो ना पण, कही राख आहे तो कही धुवा धुवा. हा बघा समोर मित्रांनो सरसगड, काय कडक दिसतो यार. धुकासं उभं राहिलं येऊन, असा आता पोनी बांधले. <laughs>
आम्ही आहे ना आता चाललोय कुंभे वॉटरफॉलला, पण त्याआधी ना प्रॉपर आम्हाला ना मागे सरसगड दिसलाय, आता त्याचा पण शूट करून घेऊया आपण. चल.
तर भावांनो प्रॉपर ना हा बघा सरसगडाचा ड्रोन शूट झालाय आणि आता इथून निघतोय. किती वाजलेत? 6 वाजून 53 मिनिटं. कल्टी मारते हे इधर से. 8:15चा एस्टिमेट आहे. I love Pali. इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट टर्न. मोठासा स्पीड ब्रेकर आलेला आहे मित्रांनो, घाप्या घोपूक. तुम्हाला तर माहिती असेल जे जे या रूटने गेलेत, पुढे गेल्यानंतर जो ताम्हिणी घाटापर्यंत जाणारा जो रोड आहे ना यार, काय चुम्मा रोड आहे मित्रांनो खरंच. भावांनो मित्रांनो, बल्लाळेश्वर देवस्थान पाली, करून घ्या बाप्पाचं दर्शन. बोला गणपती बाप्पा मोरया. जो आपला बाप्पाचं मंदिर गेलं ना, हे बघ इथून सरसगडला जायचा रोड आहे, इथून हा रोड आतमध्ये सरसगडला जातो. तर तुम्हाला यायचं असेल तर रेफरन्स सोडून सांगतोय. चला. ए भाई लोग इज्जत तो दे रहे है ना, गाड़ी और गोप्रो देख के इज्जत तो दे रहे. लाल परी लाल परी बादल हो बरी. फक्त तुम्ही रोड बघा, किती सुंदर रोड आहे बघा. लास्ट टाइम आपण जेव्हा रायगडावरती गेलो होतो ना आपल्या, तेव्हा गोप्रोनी मी काय मोटो ब्लॉग केला नव्हता आणि आता मला तो चान्स मिळाला की हा रोड तुम्हाला मी माझ्या थ्रू तुम्हाला दाखवू.
माहिती आहे बाकीच्यांनी भरपूर वेळा हा केला असेल, पण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच येतो की नाही. तर बघा किती सुंदर व्ह्यू आहे. अशी नागमोडी नागमोडी अशी वळणं आहेत प्रॉपर. हाच रोड ना पुढे जाऊन आपल्याला ताम्हिणी घाटात जाऊन हे करतो, काय म्हणतात त्याला, जॉईन होतो. बघा मित्रांनो काय रोड आहे, कैसा आहे कैसा आहे कैसा आहे, इज्जत तर दो ना बबडू. रोड आहे ना, फक्त एवढं काळजी घ्या, फास्ट आला ना समोर लक्ष ठेवा, गाई म्हशी चिकार आहेत. कारण आम्ही लास्ट टाइम पण आलेलो ना, आम्हाला अक्षरशः पाय टेकत टेकत म्हशीन गाईंमधून गाडी काढायला लागली होती. वाव यार, ते बघा, बघितलं, लांबनं दिसत गाई वगैरे म्हशी वगैरे मध्ये येतात त्या. ओ भाई साहब मित्रांनो, सेम ताम्हिणी घाट आहे का, सेम ताम्हिणी घाट, पण ताम्हिणी घाटापेक्षा थोडा वाईट आहे. बघा काय कसं आहे रोड, कसा आहे. क्या करने का, किधर से आने का?
इधर से जाते ना.
15 मिनट स्लोअर है वो.
हाँ वही तो बोला मैं.
मित्रांनो छोटासा घाट चालू झालाय बघा, मस्त आहे ना. वेली बघा, वेली मस्त ना. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे पाचडला जाण्यासाठी. तिथून मग आपल्याला अजून थोडेफार डिटोर्स घ्यायचे आहेत, बघूयात आता. हे आता सध्या इथून तरी लेफ्ट घ्यायचं आहे. <laughs> आता <laughs> जोक झालाय मित्रांनो. <laughs> आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचत आलोय आणि हे पुलकितला लागला डब्बा. डब्बा म्हणजे <laughs> आता तो कुठं पण घे गाडी, कुठं पण घे, मला जायचंय. <laughs> आता मला पहिलं हॉटेल चांगलं शोधायला लागेल. आता विषय कसा, निजामपूरपर्यंत हॉटेल नाही असं मी तरी लास्ट म्हणजे राईडमध्ये बघितलं, निजामपूरपर्यंत तरी नाही आहेत. <laughs> जवळजवळ 9.7 किलोमीटर आहे, म्हणजे 9.7 किलोमीटर आमचं डेस्टिनेशन आहे. त्यामध्ये जर काय मिळालं तर चांगली गोष्ट, नाही तर ह्याला <laughs> बसवावं लागेल झाडीत. <laughs> हो भाई साहब, प्रॉपर खिंड आहे रे हे बघ.
हाँ यार, हे जाते इधर फोटो निकालेंगे क्या? मित्रांनो, काय नजारा आहे बघा राव. आणि त्यात आमच्या पुलकीचा डब्बा आलाय. <laughs> बे यार, उधर देख. हो शेट, खतरनाक. मित्रांनो, नजारा बघा समोरचा. भाई, मी इथून चाच काहीतरी चाच नावाचं गाव आहे. आई शपथ राव, सुपर. मित्रांनो, बाईक <laughs> अजून 7.5 किलोमीटर आहे. अरे पक्षी कुठला आहे हा? ए भाई भाई, तू बैठा की ऊर्जा. मित्रांनो राव, मी येडा होणार आहे आता निसर्ग पाहून. बघा ना राव, काय दिसतोय समोर डोंगर. वा वा वा. मित्रांनो, 1 2 3, बघा राव, काय नेचर आहे ना. क्या दिखा रहा है भाई? हे बघा ना, 6.9, ऑलमोस्ट 7 किलोमीटर <laughs> बाकी आहे. आणि पुलकितला याला आली आणि तो नदीवर गेला. <laughs> चीज है. <laughs> ये कंटेंट तो चाहिए था भाई मेरे को.
हा बघा मित्रांनो, त्याचा कारभार डन करून आलाय. <laughs> कैसा लग रहा है अभी भाई? <laughs> भावांनो, नेचर मध्ये सुख घेतलंय त्यांनी, सुख.
भाई साहब, बहुत गंदा था वो जो भी था.
<laughs> नेचर मध्ये सुख घेतलंय साल्यांनी.
जो भी था, बहुत गंदा था.
<laughs> चला आता इथून निघूया, 7 किलोमीटर बाकी आहे, करूयात बाकीचे राईड.
आता जो हा घाट सुरू झालाय ना, इथे तुम्हाला ना नुसते नुसते आणि नुसते धबधबे पाहायला मिळतील. बघा, हे बघा, कसं आहे कसं आहे कसं आहे हा? हे बघा, नुसते धबधबे दिसत आहेत. ओ, मागचा व्ह्यू तर बघा कसला भारी आहे. आणि मित्रांनो, हा तोच घाट चालू झालाय. ओ भाई साहब, हे बघा, कडक कडक कडक, अप्रतिम. हा, तर मी सांगत होतो, तो हा घाट चालू झालाय, तिथून आपल्याला प्रॉपर म्हणतात ना धबधबेची रांग बिंग सगळं दिसतं. आणि पुढे जाऊन आपल्याला एक टनल लागणार आहे, टनल. ओनली 5 किलोमीटर ना बबडी. मित्रांनो, हे बघा, ऑफरोडिंग पूर्ण चालू झालेली आहे. रोड खराब आहे, त्यामुळे जरा वाहनं तुमची सावकाश चालवा, काय सावकाश चालवा. अरे डॉगेश भाई, कैसे हो? अरे डॉगेश भाई, अरे बीच में नहीं आने रे, ऐसा नहीं करने का डॉगेश भाई. पुढे आहे ना. हा बघा मित्रांनो, हा जो डोंगर आहे ना, हा प्रॉपर आपल्याला पुढे जाऊन टनलनी क्रॉस करायचा आहे. मित्रांनो, हे बघा, 1 2 3, कसं आहे कसं आहे हे बघा ना, सगळं असं धुक्याने भरलंय बघा. तिकडे तर बघा काय सुपर व्ह्यू आहे यार.
<laughs> बघा यार, किती भारी वाटतंय. तर फायनली मित्रांनो, तो फेमस स्पॉट आलेला आहे. हा बघा,
फोटो निकालने होते तो व्हिडिओ चालू करते.
कसला भारी वाटतं ना. हा, हे बघा, इकडे प्रॉपर धुकं आहे असं गावांवरती वगैरे आणि हा असा हा टनल. अभी लगते मेरे, पता है क्या, वो पीछे खींचा, बैक फुटरेस्ट है ना इधर पूरा. नहीं नहीं, ऐसे हुआ. सोच में क्या होता अभी मेरा. मित्रांनो, घोडे लागणार होते माझे. क्या टनलमध्ये आलोय आणि आवाज असा डेंजर घुमतोय ना की काय सांगू. भीती पण तेवढीच वाटते यार टनलमध्ये. हे भाई, खड्डे खतरनाक आहेत. काय विषय? ओ बॅट बॅट बॅट, कसली बॅट आहे देख. ए भाई साहब, आई शपथ. फक्त मित्रांनो, इथून येताना सावकाश या, गाडी पळवू नका. बॅट आले तरी काही टेन्शन नाही, ते काय अंगावर येणार नाहीयेत. खूप खतरनाक, पण कसले होते मला माहित नाही गोप्रोमध्ये कितपत रेकॉर्ड झाले, पण भाई खतरनाक बॅट होते. धबधबा कसा दिसतोय समोरून. हो. <laughs> फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहोत. <laughs> हा, ये KUMBHE Waterfall आहे ये वाला.
आपण ऊपर कुंभे के.
हे बघा, हाच आहे तो KUMBHE Waterfall आणि तिथं पण अजून एक वॉटरफॉल आहे बघा. यार पाऊस आला यार, आता ड्रोन शॉट कसे घेणार?
शेट, हे बघा, आणि हा इथे हा टनल इथे एंड होतो. प्लीज मित्रांनो, येत असाल ना टनलमधून खूप सावकाश या, खड्डे खूप जास्ती आहेत आणि त्याचबरोबर बॅट पण आहेत. तुम्हाला ब्लॉगमध्ये समजलेलं असेल. हे बघा, मी मागाशी बोलल्याप्रमाणे हाच आहे तो कुंभे वॉटरफॉल. इथे आपली बाईक लावली आहे मस्तपैकी आणि इथे बघा सूचना वगैरे दिलेल्या आहेत की आत जाऊ नये वगैरे, पर्यटकांनी जवळ जाऊन सेल्फी काढू नये वगैरे, खोल दरी म्हणजे असं प्रिकॉशन्स घ्या असं सांगितलेलं आहे. आणि पहिला हे सगळे बांबू नव्हते, आत्ता हे सगळं केलेलं आहे. आणि इथे थोडी पार्किंगची पण जागा आहे. जर तुम्ही येताय तर प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्यासोबत जे पण येणार असेल त्यांची काळजी घ्या, कारण रिस्की प्लेस आहे. आता आपण काय करूया, पुढे अजून एक स्पॉट आहे तिथे जाऊ, तिथून आपल्याला तो मेन धबधबा दिसतो वगैरे. चला आधी इथून निघूयात. हे बघा, पाऊस सुरू झाला आहे आणि मी गोप्रोला काहीच प्रोटेक्शन दिलेलं नाही आहे. तुमच्यासाठी भिजत भिजत चाललोय गोप्रो. पण मित्रांनो, खूप चुकीच्या टायमाला पाऊस आलाय. हे इधर से अंदर जाना है ना? हां हा आहे का वॉटरफॉल बघण्यासाठी?
हाँ शायद
हे आगे कौन सा वॉटरफॉल है?
जाके देखते बाद में.
कुंभेवाडी वॉटरफॉल. हा हे कुंभे, वो भी जाने का ये भी जाते.
हाँ, दोनों तरफ.
मित्रांनो हे बघा, इथं मागून आलात ना तर इथून तुम्हाला बोर्ड दिसेल, तिथून हा ब्रिज क्रॉस करून आतमध्ये जायचं तुम्हाला जर कुंभे वॉटरफॉलचा व्ह्यू एन्जॉय करायचा असेल तर. उधर उतरने का रास्ता किधर है?
वहाँ पर
अबे इधर किधर गाड़ी डालू?
ये देख, यहाँ पर एक रास्ता है, तो बंद कर दिया है.
क्या?
ये देख ना,
तो किधर से जाने का?
जाके झाड़ी हटा के देख सकते थे,
थोड़ा आगे चल, ये पत्थर तक चलना. अरे भाई यही तो स्पॉट है.
है ना. जाके
नहीं रे, वो स्पॉट दिख भी नहीं रहा इधर से.
तो यहाँ से देख, ये यहाँ पर एक रास्ता है, वहाँ से.
रुक जाके देखता हूँ. हे बघा मित्रांनो, इथून बाहेरून आलात ना, इथे बाईक वगैरे पार्क करायचे आहेत आणि इथून असा खालून रोड आहे जायला. मित्रांनो आम्ही रिस्क तर घेतला आहे, बट I don't know कितपत सही आहे कितपत काय आहे. आजच्या गावात काटे. क्या हुआ?
आराम से है, पानी है.
मिला स्पॉट, मिला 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 भाई को मिला, मेरे भाई को स्पॉट मिला. Shit shit, what is this bro? भाई वो स्पॉट देख किधर है, वो देख वो स्पॉट किधर, तो वही तो जाना है.
मेरे को वहां जाने का है.
हे बघा, एक साईडला धुकं, हा कुंभे वॉटरफॉल आणि हा तो स्पॉट. गोप्रो जस्टिफाय नसेल करत तरी पण दाखवतो मी. तो बघा मित्रांनो, आम्ही तिथे होतो ना, तोच तो रोड आहे, पण तो बंद गेला.
आम्ही त्या स्पॉटला ड्रोन शॉट वगैरे घेतलेत. खाली जो स्पॉट होता ना जिथे सगळेजण व्हिडिओ काढायचे, तो स्पॉट बंद केला आता. खूप रिस्क, पोलिसांनी सगळं रिस्ट्रिक्शन्स आणलेत, त्यामुळे आपण काय तिथे शूट नाही करू शकत. Bye bye KUMBHE waterfall. मित्रांनो, तो स्पॉट बघा ना काय भारी दिसतोय. आता I don't know कसला व्ह्यू पॉईंट आहे, पण व्ह्यू पॉईंट आहे, बघूयात. अगो बया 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 बया, खतरनाक पॉईंटला आलो आपण. तर बघा मागचा व्ह्यू सुंदर आहे ना, आणि त्याचबरोबर आपली बाईक समोर तिकडे आहे ना त्या, म्हणजे हा जो डोंगर आहे बरोबर ते धुकं येतं ना तिथून, त्या बरोबर बॅक साईडला कुंभे वॉटरफॉल आहे. आणि आम्ही आता सगळे तिथले शॉर्ट्स, प्रॉपर ड्रोन शॉट वगैरे सगळे घेऊन आलो. इथले पण ड्रोन शॉट कसे वाटले नक्की कमेंट करा. आणि आता कुठला वॉटरफॉल आहे? सतकुंड. सतकुंड म्हणून वॉटरफॉल आहे. थोडासा ट्रेक आहे, बघू जर जमलं तर जाऊन आता ड्रोन उडवू तिकडे आणि शॉर्ट्स घेऊन कल्टी मारूया.
कौन सा रास्ता बोल रहे हो तू?
अरे बात आगे ले मैं अभी
उसको जा, वो उधर वो मामा बैठा उसको पूछ कि सतकुंड वाटरफॉल किधर है.
काय काय विचारू? यहाँ से तो रास्ता दिखा रहा है वो.
ऊपर से, ऊपर से कैसे? परत या टनलमधून बाहेर निघतो आणि परत ते बॅट दिसलेत आम्हाला. वो देख बाजू में कितने.
देखा मैंने.
इधर से अपने को उतरना रहेगा. आगे आगे जो छोटा रोड है ना, वहाँ से उतरना है. आमचं सगळं तिथे शूट करून झालं आहे. कुंभे वॉटरफॉलचा पण झाला, प्लस आमचा त्यावरती व्ह्यू पॉईंटचा पण झाला आणि हे टनल पण झालं आहे. चला तर मग निघूयात. हे बघा मस्त असा वॉटरफॉल आहे आणि इथं आम्ही पटकन फोटोशूट वगैरे पण करून घेतले. जर फोटो बघायचे असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे, खाली इंस्टाग्राम ID येत असेल. आणि बघा किती भारी व्ह्यू आहे ना. ऑलमोस्ट तो धबधबा पार करून आपण आलो आहे आणि अजून घर काहीतरी 70 एक किलोमीटर असेल. पावभाजी खायला थांबलो इथे.
तर मित्रांनो, कसा वाटला हा तुम्हाला कुंभे वॉटरफॉलचा नजारा आणि आपला व्लॉग? त्याचबरोबर आपण अजून एका स्पॉटवरती गेलो होतो, जो I don't know त्या स्पॉटचं नाव काय, पण अप्रतिम स्पॉट होता. तुम्ही बघितला असेल, प्रॉपर ड्रोन शूट वगैरे आपण केलं त्याचं. या ठिकाणी जायचं म्हणजे तुम्हाला डायरेक्टली गुगल मॅप टाकावं लागेल आणि गुगल मॅपवरती तुम्हाला कुंभे वॉटरफॉल म्हणून टाकलं तर इझिली तुम्हाला त्या वॉटरफॉलच्या जवळ जाऊन तिथं हा मॅप पोहोचवतो. फक्त इतकंच आहे की स्पॉट खूप रिस्की आहे आणि जो खाली जाऊन जो भरपूर रील्समध्ये तुम्ही बघितला असेल तो स्पॉट, तिथे जायला आता बंदी केली आहे प्रशासनाने आणि त्याचबरोबर तिथे झाडी आणि काट्यांची झाडी लावून आहे ना फेन्सिंग केलेले आहेत, त्यामुळे तिथे आपण जाऊ शकत नाही. आता तिथपर्यंत पोचलेलो, फक्त खाली गेलो नाही. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपण इथे सेंड करू आणि भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.